हाय, नमस्कार मंडळी, नमस्कार मैत्रिणींनो. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची पूजा करण्यासाठी तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी घेणार असाल तर पाहूयात पांढऱ्या रंगाच्या साड्याचे नवीन लेटेस्ट कलेक्शन. पांढऱ्या रंगाच्या साडीमध्ये तुम्ही अशा नेटची सुद्धा पांढऱ्या रंगाची साडी घेऊ शकता. प्लेन पांढऱ्या साडीवर तुम्ही असे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज निवडू शकता. तुम्ही स्लीवलेस ब्लाऊजसुद्धा निवडू शकता. पांढरी साडी घालून तुम्ही भगवान शंकराची पूजा करू शकता. पांढऱ्या साडीवर असे कॉन्ट्रास्ट रेड कलरचे ब्लाऊज घातला तर तुमचा लुक खूपच सुंदर दिसतो. पांढऱ्या साडीवर तुम्ही असे ग्रीन ब्लाऊजसुद्धा निवडू शकता. पांढरी साडी घातल्यानंतर खूपच सुंदर दिसते. पांढऱ्या साडीवर तुम्ही ग्रीन कलरची बॉर्डर व कॉन्ट्रास्ट ब्लाऊज निवडले तर साडीचा लुक हा खूप सुंदर दिसतो. पांढऱ्या अशा तुम्ही कॉटन लिननच्या साड्यासुद्धा निवडू शकता. पांढऱ्या साडीमध्ये अशा नवनवीन पॅटर्नच्या साड्या तुम्ही पाहू शकता. पांढऱ्या साडीमध्ये अशा स्टोन लावलेल्या साड्यासुद्धा खूप सुंदर दिसतात. पांढऱ्या साडीमध्ये contrast red colour, green colour किंवा पिंक कलरची साडी तुम्ही निवडू शकता. श्रावण महिन्यामध्ये व्हाईट कलरची साडी घेणार असाल तर तुम्ही अशी एक तरी साडी घेतली पाहिजे. ती घातल्यानंतर सुंदर दिसते. श्रावण महिन्यामध्ये अशा कॉटन लिननच्या किंवा ऑर्गेन्झा टाईपमध्ये तुम्ही साडी घेऊ शकता. कॉटन लिनन साडीसुद्धा अंगावर घातल्यानंतर चोपून बसते व ती खूपच स्टायलिश दिसते. नवीन साडी घेणार असाल तर तुम्ही अशा पांढऱ्या रंगाची साडी घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.